राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यावर भाजपसोबत युती केली आणि सत्तेत आल्यानंतर पहिल्याच मोठ्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं, तो म्हणजे समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्ग हा शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी घेऊन येईल अशी चर्चा या प्रकल्पाची झाली. याच मार्गाचा उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. आज त्याला दोन वर्ष पूर्ण होत आहे. सातत्याने समृद्धी महामार्गाची चर्चा या ना त्या कारणाने होत असते. सातत्याने टीका होते ती म्हणजे या मार्गावर झालेल्या अपघातांची. मध्यंतरी हा महामार्ग अपघातांचं केंद्र बनला होता. समृद्धी महामार्गाने दोन वर्षात वेगवेगळे अनुभव घेतलेत. एकनाथ शिंदे यांचं हेलिकॉप्टर याच महामार्गावर उतरवण्यात आलं होतं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी गाडी चालवत समृद्धी महामार्गावर प्रवासही केला होता. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, मात्र गाडीचं स्टेअरिंग हे फडणवीसांच्या हातात होतं. तेव्हाही याची चर्चा बरीच झाली. गेल्या दोन वर्षात या महामार्गाने नवा इतिहास रचला आहे. तो म्हणजे जवळपास एक कोटी बावन्न लाख वाहने या महामार्गाच्या अंगावरून धावत पळत गेली. या मार्गावरून गेलेल्या वाहनांनी शासनालाही समृद्ध बनवलं. ते म्हणजे जवळपास अकराशे दोन कोटींचा महसूलही मिळाला. नागपूर ते मुंबई आठ तासात अंतर पार करण्याचं मुख्य उद्दिष्ट या महामार्गाचं आहे. एकीकडे हे समृद्ध करणारं चित्र असलं तरी या मार्गावरच्या अपघातानेही डोकेदुखी वाढवली आहे. ती म्हणजे एक दोन नव्हे तर जवळपास एकशे चाळीस अपघात या मार्गावर झाले आणि दोनशे तेवीस प्रवाशांचा यात मृत्यूही झाला. ज्यावेळी उद्घाटनानंतर अपघात झाले तेव्हा या महामार्गात पैसे खाल्ले त्याचा शाप आहे म्हणून विरोधी पक्षांनी टीकाही केली होती. मात्र वाढलेल्या अपघातांचं प्रमाण हे डोकेदुखी वाढवणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात अपघात रोखणे, समुपदेशन करणे, सुखकर प्रवासाची हमी देणे ही राज्य शासनाची जबाबदारी आहे. गेल्या दोन वर्षात हा समृद्ध महामार्ग अनेक क्षणांचा साक्षीदार बनला आहे. त्याला आता दोन वर्ष पूर्ण होत आहेत.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.